सालाबादाप्रमाणे जळगाव शहरातील मेहरून तलाव येथे यंदा रावण दहन उत्सव समितीतर्फे भव्य रावण दहन सोहळा आयोजित करण्यात आला असून जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या सोहळ्याला आपली उपस्थिती द्यावी असे आवाहन रावण दहन उत्सव समितीतर्फे यावेळी करण्यात आले आहे. जळगाव शहरातील मेहरून चौपाटी येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत जय श्रीरामांचा जयघोष करत जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या रावण दहन सोहळ्याला आपली उपस्थिती नोंदवावी असे आवाहन उत्सव समितीतर्फे या प्रसंगी करण्यात आले आहे. जळगाव शहरातील मेहरून तलावावर रावण दहनाची मोठी जय्यत तयारी यावेळी करण्यात आली असून या रावण दहन सोहळ्याप्रसंगी या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, ज्येष्ठ नेते तथा मार्गदर्शक सुरेशदादा जैन यांच्या हस्ते हा रावण दहनाचा कार्यक्रम पार पडणार असून या उत्सव समितीतर्फे जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी अध्यक्ष विष्णू मंगाळे, सचिव सरिता माळी, सदस्य सुनील महाजन, सदस्य माजी महापौर सीमा भोडे, कैलास सोनवणे, अशोक पाटील, आशुतोष पाटील, कुंदन काळे, ॲडव्होकेट दिलीप पोकळे, प्रवीण कोल्हे, नितीन लड्ढा, सुनील खडके, केतकी पाटील, संजय पवार, शरद तायडे, प्रताप पाटील, श्री गणेश सोनवणे, अनिल अडकमोल, ॲडव्होकेट सुनील पाटील आदींच्या सहकार्याने हे रावण दहन जळगाव शहरातील मेहरून चौपाटी येथे पार पडणार आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता मेहरून चौपाटी येथे रावण दहन उत्सव समितीचे अध्यक्ष विष्णू बंगाळे, उपाध्यक्ष नितीन लड्डा व सचिव सरिता माडी यांनी दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात.
सालाबादाप्रमाणे इथे रावण दहनाचा कार्यक्रम मागील काळामध्ये LK फाउंडेशनच्या माध्यमातून होत आलेला आहे आणि त्याच धर्तीवरती ह्या वर्षीसुद्धा एक सार्वजनिक रावण दहन समिती या समितीच्या माध्यमातून, सार्वजनिक समितीच्या माध्यमातून रावण दहन आता इथे होत आहे.
काय काय तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे? जळगावकर नागरिकांना काय आवाहन या ठिकाणी करण्यात येणार आहे?
एक रावण दहन हे आजचं उद्याचं महत्त्वाचं दसरा हा सण आहे आणि या माध्यमातून एक त्यावेळेस रामाच्या माध्यमातून जे देशभावना आणि जे चुकीची गोष्ट आहे त्याचं दहन त्या दिवशी झालं पाहिजे, होतं, त्याची एक परंपरा आहे आणि त्या माध्यमातून ही एक समिती आज इथं स्थापन केलेली आहे. त्यामध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नितीन भाऊ लड्डा हे उपाध्यक्ष आहेत, सरिताताई माळी कोल्हे या सचिव आहेत, आडकमोलजी आहेत, संजय नाना पवार आहेत, सुनील सुप्र महाजन आहेत, नंतर आपले सर्व केतकीताई आहेत, सीमा सुरेश भोळे आहेत, अशा सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने शरद तायडे आहेत, त्यांच्या संयुक्त विद्यमानाने ही सार्वजनिक उत्सव समिती स्थापन करून हा जळगाव शहराचा एक आनंद उत्सव त्या दिवसाचा आपला हा म्हणून याच्या दृष्टीने ही समितीच्या माध्यमातून हा आतिषबाजी मोठ्या प्रमाणावरती इथे होते आणि रावण दहनाचा कार्यक्रम माननीय या शहराचे SP दरवेळेस त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असतो. ते रावण दहन करतात आणि त्यांच्यासोबत इथं उपस्थित असलेले सर्व म्हणजे या आम्ही आमंत्रितांमध्ये मान्य कलेक्टर महोदय असतील, जिल्हा परिषदचे CO असतील, आयुक्त साहेब असतील मनपाचे, नंतर सिव्हिल सर्जन असतील आणि अशोक भाऊ जैन, गुलाबभाऊ पाटील, नंतर गिरीश भाऊ महाजन, या शहराचे आमदार राजमामा भोळे यांना सर्वांना आमंत्रित केलेलं आहे.
रावण दहन समितीच्या उत्सव समितीच्या माध्यमातून रावण दहनाचा कार्यक्रम हा उद्या दसऱ्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विष्णुभाऊ यांनी आपला सविस्तर माहिती आपल्याला दिलेलीच आहे, परंतु जळगाव शहरातील नागरिकांना या दसऱ्या या सणाचा आनंद सोहळा लुटता यावा या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण जळगाव शहरातील या कार्यक्रमावर प्रेम करणाऱ्या मंडळींना आवाहन करू इच्छितो की त्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घेण्यासाठी उद्या संध्याकाळी 6 वाजता इथे उपस्थित राहावे ही त्यांना विनंती करतो.
प्रमाणे या ठिकाणी रावण दहनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय नेमकं नियोजन आहे, कशी तयारी पूर्णत्वास आली आहे?
आता सालाबादाप्रमाणे एक सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी आपण जळगाव शहरात एकमेव ठिकाणी रावणाचं दहन करतो. अतिशय मोहक आणि आकर्षक असा देखावा असतो, आतिषबाजी असते. आपला 40-45 फुटाचे रावण आहे आणि ते रावण दहन त्या दिवशी आतिषबाजीमध्ये उद्या संपन्न होईल. तर जळगावकरांना, माता भगिनींना, जे आज माझ्या महिला भगिनी रोजच्या अनेक प्रकारच्या विविध रूपी रावणांचा सामना करतात, त्या सगळ्यांनी रावण दहन बघायला क्षणिक का असो पण मनाला एक समाधान वाटतं माता भगिनींना की आज आपण रावणाचा नाश केलेला आहे. आणि जळगाव शहराच्या सर्व नागरिकांना आम्ही आमंत्रित करतो. आणि जळगाव एक सुजाण शहर आहे. सुजाण नागरिकांनी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी सर्व एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम रावण दहन उत्सव समिती 2025 म्हणून साजरा करत आहोत.
Please like, comment and subscribe our channel.